खरा इतिहास लोकांसमोर मांडण्यासाठी पुराव्यांची गरज असते. पुरातन कागदपत्रांचं त्यासाठी महत्त्व आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचे दुर्मिळ फोटो आणि कागदपत्र यांचं प्रदर्शन अत्यंत दुर्मिळ आहे. या माध्यमातून नव्या पिढीला या दोन्ही महापुरुषांना समजून घेता येईल असा विश्वास खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी व्यक्त केला. शहाजी महाविद्यालयात आयोजित प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur पुराभिलेख संचालनालयाच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्याशी संबंधित दुर्मिळ कागदपत्रांच्या प्रदर्शनाचं आयोजन केलंय. शहाजी कॉलेजमध्ये भरवलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, प्राचार्य आर के शाने दिवाण, प्राध्यापक जे के पवार, माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे, गणेश खोडके यांच्या हस्ते झालं. पुराभिलेख संचालनालयाचे गणेश खोडके यांनी या उपक्रमाची माहिती दिली. महात्मा गांधी विचार कोणत्याही काळात महत्त्वाचे आहेत, तर तत्वांशी तडजोड न करता देखील खंबीर बनवणाऱ्या लालबहादूर शास्त्री यांचं कार्य नव्या पिढीनं जाणून घेणं गरजेचं आहे, असं मत प्राचार्य शाने दिवाण यांनी व्यक्त केलं. महात्मा गांधींनी जगाला अहिंसेचा विचार दिला, तर एकोणीसशे पासष्टच्या युद्धात लालबहादूर शास्त्री यांनी पाकला नमवलं. देशाचा खरा इतिहास नागरिकांसमोर येण्यासाठी अशा दुर्मिळ कागदपत्रांचं प्रदर्शन महत्त्वाचं असल्याचं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी पुराभिलेख संचालनालयाचे संजय आवळे, वसंतराव मुळीक, बबनराव रानगे, माणिक मंडलिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.